आप देख रहे हैं times 24 news.
स्वातंत्र्यवीर सावरकर प्राथमिक शाळा बाबुपेट चंद्रपूर येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. चंद्रपूर, आज दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोज शनिवारला आंतरराष्ट्रीय मानव अधिकार राजदूत संघटना तसेच माहिती अधिकार पोलीस मित्र व पत्रकार संरक्षण सेना महाराष्ट्र राज्य तथा जागृती हेच हे साप्ताहिक पेपरच्या संयुक्त विद्यमानाने स्वातंत्र्य दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री तुळशीराम हनुमानजी जांभूळकर, मुख्य संपादक, जागृती हेच हे साप्ताहिक, मुख्य संपादक, इंडिया 24 न्यूज, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, माहिती अधिकार पोलीस मित्र व पत्रकार संरक्षण सेना महाराष्ट्र राज्य. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय सौ शिल्पाताई प्रफुल्ल बनपूरकर मॅडम, संपादक, जागृती हेच हे साप्ताहिक, संपादक, इंडिया 24 न्यूज, महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षा, माहिती अधिकार पोलीस मित्र व पत्रकार संरक्षण महा राज्य. कार्यक्रमाचे मार्गदर्शक माननीय श्री राजेंद्र गेडाम सर, महाराष्ट्र राज्य महासचिव, माहिती अधिकार पोलीस मित्र व पत्रकार संरक्षण सेना महाराष्ट्र राज्य. कार्यक्रमाच्या आमंत्रित पाहुणे माननीय श्री अशोकभाऊ अक्केवार सर, सामाजिक कार्यकर्ते, चंद्रपूर, तसेच मासौ महानंदा वाळके मॅडम, भूतपूर्व माजी नगरसेविका, महानगरपालिका चंद्रपूर, माननीय श्री राजेश निकम सर, विदर्भ उपाध्यक्ष तथा पत्रकार, आंतरराष्ट्रीय मानव अधिकार राजदूत संघटना भारत, माननीय श्री कुणाल गरगेलवाल सर, चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी, इंडिया 24 न्यूज, माननीय श्री सचिन ढगे सर, चंद्रपूर तालुका प्रतिनिधी, इंडिया 24 न्यूज, मा श्री राजेंद्र गेडाम सर, मुख्य संपादक, टाइम 24 4 न्यूज, कुमार करुणा ठाकूर, मुख्याध्यापिका, सौ शालू मडावी, शिक्षिका, श्री दीपक करमरकर, शिक्षक, सौ वर्षा दुर्गे, शिक्षिका, सौ हर्षा राऊत, शिक्षिका व वार्डातील गणमान्य नागरिक तसेच शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते व विद्यार्थिनीच्या चेहऱ्यावर मोठा उत्साह निर्माण झाला होता. खेडीपाडीच्या वातावरणात शांत वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडला. विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप कार्यक्रमाचे अध्यक्ष जांभूळकर साहेब यांच्या हस्ते व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते देण्यात आले. आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापिका कुमार करुणा ठाकूर यांनी आभार मान्यवरांचे व्यक्त केला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी मोठ्या उत्साहात परिश्रम घेतले आणि कार्यक्रम यशस्वी झाला.